मी नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून आलोय.
काय वाटतं आपल्या, काय प्रतिक्रिया एकंदरीत ह्या सगळ्या घटना चालल्या आहे, बार्शी असेल, संभाजीनगर उपोषण असेल किंवा इतर असेल, आता पाटील पण उपोषणाला बसलेले, पाटलांनी वास्तविक उपोषणाला बसायला नाही पाहिजे. पाटलांची परिस्थिती पहिल्यासारखी राहिली नाही तब्येत. आपण मागचं उपोषण पाहिलं असेल, चौथ्या दिवशी पाटलांची परिस्थिती खूप भयानक झाली होती, बरोबर? साखर कमी झाली होती, बीपीच पण हे झाला होता. असं काय वाटतं?
सर्वप्रथम तर मला नरेंद्र पाटील यांना सांगायचं आहे की तुम्हाला जो वारसा लाभलाय तो सर्वसामान्य व्यक्तीचा वारसा लाभला नाही. 1979-80च्या वेळी मराठा आरक्षणाची सगळ्यात पहिल्यांदा ज्यांनी मागणी केली होती त्या माथाडी कामगार नेत्यांचा तुम्हाला वारसा लागला आहे. सन्माननीय अण्णासाहेब पाटील यांच्या नावानंतर यांच्या नावाने मराठा समाजामध्ये स्फुरण चढायला लागलं आणि स्फुरण चढायला लागल्यानंतर आदरणीय पाटीलांनी एक शब्द दिला आणि त्या दिलेल्या शब्दाला जागत त्यांनी स्वतःच्या कानशिलात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली होती. त्या अण्णासाहेब पाटील यांचा तुम्हाला वारसा लाभलाय. तुम्ही हे असले फालतू धंदे करणं बंद करा. हे नरेंद्र देवेंद्र हे असे तसे हे काही याच्यामध्ये काही नाही. तुम्हाला मराठा समाजाने अगोदरही मान दिला होता, मराठा समाज तुम्हाला इथून पुढेही मान देणारच आहे. त्यामुळे तुम्ही मराठा समाजाच्या बाजूने राहा. समाज तुम्हाला कदापि वाऱ्यावर सोडणार नाही. कारण तुमचं काय होतंय की तुम्हाला एखादा महामंडळ भेटतं, तुम्हाला थोडंसं आमदारकी मिळाली, हे मिळाल्यानंतर तुम्ही कुठेतरी समाजाच्या विरुद्ध दिशेने तुम्ही जाऊन कुठेतरी टीका टिप्पणी करताय.
इधर से आ जाओ.
याकडे तुम्ही गांभीर्यानं लक्ष देऊन तुम्ही हे टीका टिप्पणी करणं वगैरे सगळं बंद करायला पाहिजे. कारण जितकं आम्ही अण्णासाहेब पाटील यांना मानतो तितकंच आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांना मानतोय. कारण आम्हाला घेणं देणं नाही आम्हाला कोण्या पक्षाचं, कोण्या नेत्याचं. आम्ही मॅटर करतो इथं की आमच्या समाजासाठी कोण लढतंय आणि ते पण प्रामाणिकपणे कोण लढतंय. यापूर्वी तुम्ही अण्णासाहेब पाटील गेल्यानंतर तुम्हाला आम्ही डोक्यावरती घेतलं, तुम्ही मराठा समाजासाठी थोडाफार लढण्याचा प्रयत्न केलात, आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलं होतंच आणि इथून पुढे आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामुळे कदापि तुम्ही इकडं तिकडं देवेंद्र नरेंद्र हे फालतू फालतू धंदे बंद करून त्या महामंडळाच्या पाठीमागे न लागता तुम्ही समाजाच्या सोबत राहा. समाज तुम्हाला भरपूर श्रीमंत करेन. हे नरेंद्र पाटीलांना सांगू इच्छितो. आणि राहिला विषय बाळासाहेब सराटेंचा, तर बाळासाहेब सराटेंना मी एवढंच सांगू इच्छितो. तुमचा अभ्यास, हा व्हिडिओ बघितला, हो हो, सगळीकडे बघितलं.
तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघितले का? नॅशनल चॅनल असेल किंवा लोकल चॅनल असेल किंवा पाटला कधी येऊन किती मस्त त्यांनी मस्त नाटकबाजी कशी केली की मी पाटलांबरोबर आहे व लोकांना दाखवण्यासाठी व मोठ्या मोठ्या आणि मोठ्या मोठ्या चॅनलला काळकुटे नाना आपले गंगाधर नानांना कसे क्रॉस बोलता, म्हणजे किती मोठी चाणक्य नीती त्यांच्याकडे.
हो ना, हो ना, हो ना, ते प्रसिद्धी पाहिजे होती त्यांना.
ज्यावेळी बाळासाहेब सराट्यांना महाराष्ट्रामधलं कोणी कुत्रं विचारत नव्हतं त्यावेळी बाळासाहेब सराटे इथे यायचे, इथे येऊन दादांसोबत बसायचे, बसून व्हिडिओ बनवायचे. व्हिडिओ बनवल्यानंतर आम्हाला त्यांचे व्हिडिओ चांगले वाटायचे, बाबा ते दादांबद्दल पॉझिटिव्ह होते, मराठा आरक्षणाबद्दल पॉझिटिव्ह होते, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याबद्दल ते पॉझिटिव्ह होते. त्यावेळी आम्हाला ते व्हिडिओ चांगले वाटायचे. मग आम्ही प्रसिद्धी द्यायची त्यांना, आम्ही त्यांना त्यावेळी प्रसिद्धी द्यायची. मग त्यावेळेस प्रसिद्धी देत असताना मग त्यांना ते काय एकदा ते सागर बंगल्यावर कुठेतरी जाऊन आले, ते तिथनं त्यांना एक ते काय इंजेक्शन मिळालं, हा 3-4 महिन्यापूर्वी हो असेल, ते तिथनं त्यांना इंजेक्शन मिळालं आणि ते इंजेक्शन मिळालं की त्यांचं ते मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याच वेड्यासारखे होऊन गेले.
3-4 महिने, 4-5.
त्यांना एकतर समाजामध्ये स्थान नाही, एकतर नेते जवळ घेत नाहीत व्यवस्थित.
टॅलेंट तर खूप आहे ते.
हा टॅलेंट भरपूर आहे, पण ते सागर बंगल्याच्या इंजेक्शनमुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. एक माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर डॉक्टरकडे जाऊन ते उपचार करून घ्यावा. उपचार करून घेऊन पुन्हा ते आंतरवाली सराटीमध्ये यावं आणि त्यांच्या अभ्यासाचा जो काही उपयोग आहे तो समाजाला त्यांनी करून द्यावा, कारण त्यांचा अभ्यास भरपूर मोठा आहे, ते भरपूर मोठे अभ्यासक आहेत, हे आम्ही मान्य करतोय.
अभ्यासक जर आहे ते, तर त्यांनी जर काही त्यांना जर काही गोष्टीची खुदखुद आहे, खदखद आहे, तर पाटलापाशी येऊन त्यांनी बोललं पाहिजे. तुम्ही मोठ्या मोठ्या चॅनलला काला विरोध करून बोलता, काय वाटतं?
त्यांची जी काही खदखद आहे त्यांनी ती समाजापुढे मांडायला पाहिजे, पाटलांसमोर मांडायला पाहिजे. पाटीलांनी आतापर्यंत या ठिकाणावरती लहान समाजातील कोणी मोठा आला का कोणी लहान आला का, वागणूक प्रत्येकाला सारखीच दिली. कोणता आमदार आला म्हणून पाटील कधी त्याला उठून शाल घातले नाहीत किंवा सर्वसामान्य आला म्हणून त्याला कधी दुरावले नाहीत, म्हणजे रागाने बोलले नाहीत. पाटलांनी सगळ्यांना वागणूक समानतेची दिली. त्यांच्या मनामध्ये जर कोणती खदखद असेल, त्यांना कोणती अडचण असेल किंवा त्यांना जर कोणाची धमकी येत असेल, काही येत असेल, तर त्यांनी ती पाटलांकडे व्यक्त व्हायला पाहिजे. पाटील त्यावरती योग्य निर्णय घेतील आणि समाजही पाटलांचा निर्णय मान्य करणार आहे.
राजश्री पाटीलचं जे प्रकरण आहे त्याबद्दल काय वाटतं आपल्याला? हे जे आता सगळ्यांना महाराष्ट्रात चर्चेत आलेलं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा आपल्या मराठा तरुणांनी सगळं भांडाफोड केलेलं आहे,
राजश्री पाटील म्हणजे अशा काही, एक मिनिट, राजश्री पाटील म्हणजे त्यांना किंमत द्यावी अशा तेवढ्या काही मोठ्या नाहीत त्या.
म्हणून तर प्रश्न विचारतोय मी. पण डाव आहे ना, हा डाव काय छोटा नाही तो.
हा डाव तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतोय, राजश्री पाटीलची माहिती माझ्याकडे भरपूर बरीचशी आहे.
अपेक्षित आहे ते तर माहितीच पाहिजे मग आपल्याला.
हा, राजश्री पाटील ह्या इकडल्याच बीड जिल्ह्यातल्या कुठल्या तरी, त्यानंतर त्यांनी आमच्या नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातल्या एका युवकासोबत लग्न केलं. ते काय आंतरजातीय विवाह केला. आंतरजातीय हे विवाह संविधानानं मान्य केलेला आहे, त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता.
काय हरकत
विवाह झाल्यानंतर त्या अमरावतीला राहायला गेल्या, म्हणजे इकडनं यायचं पश्चिम महाराष्ट्रात त्या बाउंड्रीवरून यायचं.
मी एक मिनिट थोडं तुम्हाला थांबवतो. मी त्या उपोषणाला भेट देऊन आलो, मला व्हिडिओ काढायचा होता पण ती माझी हिंमतच नाही झाली, कारण की ती बघवत नव्हतं डोळ्याला.
आपण एक समाजाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, एखादं भागवताचार्याची टीम कशी असते किंवा रामायण सांगायला ते युपीचे कसे 7-8 लोक येतात, तशी एक टीम, त्या 3-4 मुली विशेष म्हणजे भगवे वस्त्र, रामायण कथा वगैरे करणाऱ्या, आणि ते 4-5 टगे, 4-5 टगे म्हणजे एक उपोषण.
हा, आमच्याकडे साध्वी आहेत बऱ्याचशा.
आणि बाकी मराठा बांधव एक पण त्यांच्यापर्यंत जायला नाही. आता इथं कशी गर्दी, एक पण नाही.
थोडस मी बोलतो आता.
बोला.
तर राजश्री उमरे यांचं ज्यावेळेस आंदोलन चालू झालं त्यावेळेस खरं तर उमरे नाव आडनाव होतं हे आम्हाला आंदोलन चालू झाल्यापासून कळालं. आम्ही त्याच्या अगोदर आम्ही तिला राजश्री राठोड म्हणून ओळखायचो. ते राजश्री राठोड म्हणजे एक बऱ्याच वेळा आम्हाला फोन यायचा, दादा आम्हाला तारीख पाहिजे. आणि ते आमचे एक मित्र आहेत सचिन इंगोले पाटील म्हणून, त्यांनी राजमुद्रा सामाजिक संघटना नावाची संघटना स्थापन केली होती एक 4-5 वर्षापूर्वी. आणि त्यांच्या संघटनेचं काम चालू आहे, चांगलं आहे ते संघटनेचं काम चालू चांगलं आहे. ते परत ते मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये असतात आणि त्या राजमुद्रा सामाजिक संघटनेच्या स्टेजवरती त्या मोठ्या झाल्यात. म्हणजे त्यातून त्यांना प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी पद देण्यात आलं. आणि त्यानंतर त्यांनी बऱ्याचशा की बाबा त्यांना ते सामाजिक काम करतात म्हणून त्यांना बऱ्याचशा गावामध्ये व्याख्यानाला बोलवल्या गेलं. व्याख्यानाला जात असताना ते अगोदर त्यांचं काय मानधन वगैरे, मानधन तर प्रत्येक व्याख्यात्याला द्यायला पाहिजे या मताचा मी आहे, परंतु मानधन घेत असते वेळी त्यांनी सुरुवातीला 2100, 3100 वगैरे वगैरे असं घ्यायला सुरू केलं. त्याच्यानंतर त्यांचं मानधन हळूहळू हळूहळू वाढत वाढत गेलं. आणि नंतर ते बऱ्याचशा काही एक फेब्रुवारी महिन्यामध्ये मी जवळपास जानेवारी फेब्रुवारीमध्ये मी राजश्री राठोडची माहूर तालुका भाजपा उपाध्यक्षपदी निवड झाल्याचे पोस्टर पाहिले होते. आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, हा, जेव्हा आपलं आंदोलन सगळं चालू होतं त्यावेळी.
कधी बघितले? अच्छा.
मग त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला हे म्हणतात ते, पण दिलेला राजीनामा मान्य झाला का नाही हे कधी त्यांनी आजपर्यंत जाहीर दाखवलं नाही. त्यानंतर काल परवा त्यांच्या उपोषणाच्या अनुषंगानं मला फोन आला होता की आम्हाला पाठिंबा द्या म्हणून. मी एक सामाजिक संघटनेचाच कार्यकर्ता आहे, मी प्रदेशाध्यक्ष पदावरती छावा युवा संघटनेच्या. मला फोन आला त्यांचा की पाठिंबा द्या म्हणून. त्यानंतर त्या आमच्या नांदेडमध्ये त्यांचा संघटनेनं मोर्चा सुद्धा काढला होता. मोर्चामध्ये सुद्धा बऱ्याच त्यांनी घोळ केला होता. प्रत्येक गावामध्ये गाडी फाटवणं वगैरे वगैरे. त्या मोर्चाच्या जवळजवळ मी सुद्धा होतो, नाही म्हणत नाही मी, मोर्चाच्या जवळजवळ मी सुद्धा होतो त्या. आणि त्या ठिकाणी काय चालू आहे काय नाही हे पाहिल्यानंतर आम्हाला कळालं की हे कुठेतरी उपोषण म्हणजे हे कुठेतरी आंदोलन समाजाला दुसऱ्या मार्गावरती नेणार आहे, कारण ते स्क्रिप्ट होती त्यांची तशी. आणि ते आम्हाला अगोदर माहिती नव्हतं. एक दिवस त्यांच्या मोर्चाच्या एक दिवस अगोदर मला फोन आला, आमच्या सहकाऱ्यांना सुद्धा फोन आला की दादा असं असं मराठा महामोर्चा ठरवला.
त्यांनी विशेष म्हणजे ह्या परिसरामध्ये एक काहीतरी श भरून काहीतरी अंतरवालपाशी वडीगोद्री इथले काही तरुण आहे, धारूरची व्यक्ती ती राजश्री पाटील व धारूरचाच तो व्यक्ती जे बाळासाहेब कोण आहे ना आवारे, हा.
बाळासाहेब आवारेचा तर आम्हाला अगोदर काही परिचयच नव्हता. त्यांची संघटना स्थापन झाल्यापासूनच आम्हाला थोडंसं दिसू लागलं ते. परंतु काय झालं की ज्यावेळेस त्यांचा मोर्चा होता नांदेडमध्ये, त्या मोर्चाच्या वेळी एक दिवस अगोदर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना फोन आले, दादा तुम्हाला किती गाड्या लागतात, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला किती, तुम्ही उद्या या मोर्चाला, असंच बऱ्याचशा गाड्या वगैरे आमच्याकडे आल्या. मग आम्ही पण त्यांचं आंदोलन आम्हाला माहिती नव्हतं की ते त्यांची स्क्रिप्ट आहे वगैरे वगैरे काही माहिती नव्हतं. आम्ही त्यांच्या आंदोलनाच्या जवळजवळ राहिलो. जवळजवळ राहिल्यानंतर आम्हाला नंतर नंतर लक्षात आलं की आम्हाला हे स्क्रिप्ट आहे, सगळी हे स्क्रिप्ट आहे म्हटल्यानंतर आम्ही जे पाठिंब्याचं लेटर तयार केलं होतं ते लेटर पहिल्यांदा मी पाठीमागं टाकून दिलं. आम्हाला पाठिंबा वगैरे द्यायचा नाही.
जे रिअल फॅक्ट आहे हा.
हा रिअल फॅक्ट. मी स्वतः छावा युवा संघटनेचा मी कुठेही आंदोलन असल्यानंतर मी पाठिंबा द्यायला हमखास जात असतो, परंतु आम्हाला काही स्क्रिप्ट त्यांचं माहिती नव्हतं. मग ज्यावेळी आम्हाला ते कळालं त्यावेळी आम्ही पाठिंबा देण्याचं कॅन्सल केलं. आणि त्यानंतर आम्ही त्यांचं आंदोलन काय होतं, त्या आंदोलनाचा उद्देश काय होता याकडे ज्यावेळेस आम्ही लक्ष दिलं, त्यानंतर आम्ही सोशल मीडियावरती बाळ ते कोणता ते बाळ आवरे आणि ते राजश्री राठोड यांच्याविषयी, त्यानंतर हा स्वप्नील वरपे
स्वप्नील वरपे. स्वप्नील वरपे. बीडचा आहे ते, प्रॉपर कोरडवाडीचे.
यांची ज्यावेळी आम्ही माहिती घ्यायला चालू केली त्यावेळी आम्हाला खरं तर हा आवारे म्हणजे हा प्यावारे आहे असं हे आम्हाला कळून चुकलं.
त्यांनी तर दाढी बिडी अगदी शिवाजी महाराजांसारखी.
दादा दाढी शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवली म्हणजे कोणी शिवाजी महाराज होत नाहीत. मनोज दादांसारखं उपोषण केलं म्हणजे कोणी मनोज दादा होत नाही. ती क्वालिटी, ती ब्रँड तो त्यांच्याकडेच असतो. ते जे कोणी उपोषण वगैरे केल्यानंतर कोणी मनोज जरांगे होऊ शकत नाही, ते ब्रँड आहे.
ब्रँड
हा, आपण फक्त त्यांचं अनुकरण करू शकतो.
त्यांचा वेगळा ब्रँड, त्यांचा वेगळा ब्रँड.
त्यांचा ते वेगळा ब्रँड, त्यांचा वेगळा ब्रँड, ते सगळ्या समाजाला कळालेलं आहे. नंबर 1 आहे ते, आम्ही फोटो बघितले त्याच्यामध्ये नंबर 1 आहे, ते मॅकडॉल आहे, टूबोर्क आहे, पुन्हा रॉयल स्टॅग आहे, आम्ही सगळे मॅकपॅक आहे, आम्ही सगळे ब्रँड बघितले त्यांचे ते. म्हणजे आम्हाला एवढं सांगायचंय की ही समाजाची जी दिशाभूल तुम्ही करण्याचा प्रयत्न केलाय ही तुम्ही समाजाची दिशाभूल करू नका कोणाच्याही.
अशाने मराठा समाज काय वेगळा होईल?
हो, नाही, मराठा समाज तर दादांपासून वेगळा होणार नाही, परंतु नक्कीच आम्हाला या उपोषणाकडनं आम्हालाही फायदा झाला थोडासा, की आम्हालाही थोडेसे चेहरे, आम्हाला चेहरे समोर आले की आम्हाला कळायला चुकलं की बाबा की आम्ही कोणासोबत राहायला पाहिजे, कोणासोबत नाही राहायला पाहिजे.
अजून एक
त्यानंतर हे चेहरे जे ही जे काही गद्दारांची जी टोळी होती ना, ही पहिल्यांदा मराठा समोर आली.
हो, मोहोळकर, मोहोळकर
आणि मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की बाबा त्यांनी हे जे असे चाळे करायला सुरू केलेत, हे चाळे त्यांनी बंद करावेत. त्यांचं कोणत्या मंत्र्यासोबत काय आहे, त्या इथं आम्हाला 8-8 दिवस मंत्री भेटत नाहीत वेळेवरती, उपोषण चालू झालं लगेच अतुल सावे येतो, म्हणजे अतुल सावे मंत्री पदात सगळं सोडून दे,
सगळं सेटिंग होते, 7-8 मंत्री येऊन गेले तिथं,
हा ते सेटअप जे त्यांनी चालू केलं आहे, या मागचा एक असाही डाव असू शकतो, एक शंका मनामध्ये येते की मागच्या 13 म्हणजे मनोजदादांचा संघर्ष तो 20 वर्षापासूनचा संघर्ष आहे, मराठा समाजाचा जो संघर्ष आहे तो 40-42 वर्षापासून संघर्ष आहे.
केसरकर येऊन गेले. जाऊ द्या, डाव किती काही खेळू द्या, मनोज जरांगे पाटील मागे सगळे उभे.
दादा नमस्कार. दादा मोहोळचे आहे, सोलापूरचे आहे व सोलापूर एक मोठं आंदोलनाचं केंद्र बनलेलं आहे. किती का आंदोलन केले तरी सोलापुरी खाक्या काय असं हे सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. ज्या सोलापूरनी राज ठाकरेंना सुद्धा जबाब विचारले, कोणाला सोडलं नाही. दादा आपलं नाव काय, आपण कुठून?
चांगले वातकरी, मोहोळ, सोलापूर जिल्हा.
काय वाटतं एकंदरीत तुमच्या जिल्ह्यामध्ये हे सगळं घडतंय, मराठा समाजामध्ये याचा काही परिणाम होईल असं वाटतं?
बिलकुल नाही.
व राजेंद्र राऊत बद्दल काय?
राजेंद्र राऊत बद्दल बोलायचं काय आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे ना, तो मूर्ख माणूस आहे. नाही नाही, त्यांचं चालू
तिकडे जातो.
तो मूर्ख माणूस आहे.
अच्छा.
त्याला आता आमदारकी हातातून जाते हे त्याच्या लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस कडून सुपारी घेऊन तो सूर्यावर थुकण्याचं काम करतोय. तो मूर्ख माणूस आहे, त्याच्यावर जास्त बोलण्यासारखं काही नाही.
बार्शीमध्ये मोठी दहशत आहे. मेन म्हणजे अगदी मी गेलो तर दोन गावं फिरलो, कोणीच समोर यायला बोलायला तयार नाही. आमच्या भावना खूप तीव्र आहे, पण आम्ही समोर बोलू शकत नाही.
साहेब, बार्शी
कोण शंकर पाटील का काय, त्याला डायरेक्ट किडनॅप करून आणि त्याला मारहाण करण्यात आली. तिने अक्षरशः पोलीस कंप्लेंट सुद्धा दिलेली नाही अजून.
दहशत त्याची किती बी असू द्या, परंतु पाटलांनी सांगितले ज्यावेळेस आपण मतपेटीपाशी जातोय त्यावेळेस कोण त्याच्या मागे येतं का कोण, हे दाखवून दिलंय बार्शीकरांनी. 50,000चा जो लीड दिलाय लोकसभेला भाजप विरोधी उमेदवाराला, तो दाखवून दिलाय बार्शी. दहशत वगैरे काही नाही. तो दारू विकणारा एक ठेकेदार आहे, हातभाडी विकणारा तो ठेकेदार आहे, तो समजायला कळून चुकलेला आहे.
हातभट्टी, हातभट्टी सगळ्यांना कळून चुकलो.
त्याला त्याची नाही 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 बिलकुल नाही.
त्याच्यामुळे त्याच्याकडून अपेक्षा ठेवणं काय
त्याचं नाव घेऊन त्याला पुन्हा मोठं करूच नका.
असे लोक आमदार कस काय होतं जे दारू देशी विक्री करते, काय समाज कस काय यांना पुढे करतो?
दुर्दैव आहे ना, मराठा म्हणूनच त्याला समाजाने निवडून दिलं.
आता समाजाने तरी काहीतरी ठरवलं पाहिजे का चांगल्या व्यक्तीला आपण कमीत कमी अशा व्यक्तींना आपण मतदान नाही टाकलं पाहिजे.
बिलकुल आता समाज ठरवणारच आहे. समाजानं ते पूर्ण
कोणता पण समाज.
नाही, समाज एकरूपी आलेलाच आहे आता.
ठरवून.
समाज एकरूपी आलेलाच आहे.
चाचा सर,
समाजाचा काही विचार करायचा नाही आपण. कोणी काही बी बोललं तरी माझा विश्वास आहे की समाज आता हटत नाही, समाज डगमगत नाही. कोणी किती बी जर असं हे केलं, त्याच्यात हे ओतलं ते ओतलं तरी बी पण समाज आता डगमगत नाही. आणि तुमच्या समाजासंग मी विरोध बोलत नाही, पण आम्ही बी सहमत आहे, एवढं बोलतो मी.
मला एक अपेक्षा आहे की बा तुम्ही जरांगे पाटलांबरोबर आहे, जरांगे पाटलांना अगदी बरेचसे आपले बांधव साथ देत आहे, असं काय वाटतं तुम्हाला का जे इतरांमध्ये नाही जरांगे पाटलांमध्ये तुम्हाला ते वाटतं?
नाही नाही, जरांगे पाटील पहिल्यापासून जे बोलत आहेत ते असं बोलत आहे की सर्व धर्म समभाव ह्या हिशोबानं बोलतात, म्हणून आम्हाला पूर्ण शाश्वती आहे की ते डगमगत नाही.
आता तुम्हाला वयाचा म्हणजे अनुभव आहे मोठा नाही का?
वयाचं म्हणजे मी 75 वर्ष वय आहे माझं. हो, आणि मी खोटं नाही सांगत, शरद पवार बरोबर काम करतो, हे पण मी वावगं बोलत नाही.
अच्छा अच्छा
कोणाला काही जर वाटत असेल तर आम्ही त्याचे चाहते मी ते मग पण जरांगे पाटला बरोबर का आलो की सर्व धर्म समभाव ही एक आम्हाला त्याची परिचिती आहे, जेणेकरून.
अच्छा. पण जरांगे पाटलांबरोबर आले बा इकडे. मला एक सांगा, नेमकं गाव कोणतं तुमचं?
माझं सेंद्रा, मांगीर बाबा सेंद्रा जहांगीर, औरंगाबाद तालुक्यामध्ये.
अशी काही वेळ जर आली, समजा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले तर नेमकी आपली काय भूमिका राहणार? समजा काँग्रेस, भाजप किंवा जरांगे पाटील.
जितके बी आमचे लोक असतील माझ्या फेवरमध्ये, मी दोन वेळेस निवडून आलेलो आहे सेंद्र्याला, ग्राम सदस्य, ग्रामपंचायत सदस्य.
वा वा. वा.
मांगीर बाबाचा काही दिवस हे बी केलेले आहे मी, चेअरमन पद बी भोगलेलं आहे. तर आम्ही जरांगे पाटलाशिवाय कुठं जाणार नाही, एवढं आम्ही निश्चित सांगतो.
बरोबर आहे. प्रत्येक समाज आज राजकारणाच्या रावण प्रवृत्तीमध्ये पोळल्या जातोय व आता जर परिवर्तन करायचं असेल तर समाज कोणता पण असो, आता एक होऊन गोरगरिबांची सत्ता आली पाहिजे.
हो. हो, नाही, अजून एक गोष्ट सांगतो मी. ह्या 12 महिन्यामध्ये जे काही घडत आहे तर हे जरांगे पाटलाच्या मनामध्ये नाही की मी कुठेतरी मॅनेज होईन.
बरोबर.
हे मॅनेज नाही झाल्यामुळं आम्ही सत्याच मागं आहे. नाही तर आजपर्यंत काही लोक आलेत, काही लोक गेलेत, मॅनेज झाले, प्रॉपर्ट्या कमावल्या. अरे त्या प्रॉपर्ट्याला जाळता का? समाजाला पहा ना, समाजाला पहा की आपले समाज कुठे आहे. ह्या हेतून आम्ही बोलतो.
ऐका ना, आता तसा जर विचार केला तर धनगर आरक्षण चालू आहे तिकडे, उपोषण चालू आहे. तिथं यांच्यासारख्या एका तरुणांनी डायरेक्ट भाषण करता करता डायरेक्ट पॉइझन घेतलं, पॉइझन घेतलं.
हो ना, हो ना.
व हे लोक ओबीसी म्हणून एक होता. धनगर आरक्षणावर याच्या तोंडातून एक शब्द निघत नाही. भुजबळ साहेब असेल किंवा हाके असेल किंवा प्रत्येक समाजाला न्याय भेटला पाहिजे, मुस्लिम असेल, धनगर असेल, मराठा असेल.
हे जे मनोज जरांगे पाटलांना जे हे घेतलेलं आहे की बाबा मी सगळ्या करता हा, सगळ्या करता मी आहे, तर सगळ्या करता तर मग आम्ही कशाला मागं राहो?
हातात,
आम्ही बी त्यांच्या संग राहो ना, अशी आमची वृत्ती आहे.
ठीक दादा, तुम्ही कुठून आले? ठीक आहे, आपण होतो आंतरवाली सराटीमध्ये व मराठा बांधव आपल्या बरोबर होते. तर सर्व जरांगे पाटील जे संघर्ष होते आपले जरांगे पाटलांबरोबर, आता कसं तर पाटील म्हणतात तसं किती काही फोडण्याचा प्रयत्न केला तर पाटलांमागं संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी आहे. तर व्हिडिओ जर मित्रांनो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video news Pankaj Gaikwad, G7 news, Antarwali Sarati, Jalna.